भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुची माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
यांनी येऊन तुमची गरज ओळखून आणि शाळेला खरंच मुलांना जे आवश्यक होतं तेवढं गिफ्ट त्यांनी दिलं. आपल्यामध्ये आपले सत्कार मूर्ती संदीप दादा त्यांच्या वाढदिवसासाठी आपल्यामध्ये येऊन एक जिल्हा परिषद शाळेमध्ये येऊन त्यांनी वाढदिवस साजरा करावा हे आपल्या सर्व गावकऱ्यांसाठी, आमच्यासाठी खूप अभिमानाची बाब आहे. यांनी येऊन तुमची गरज ओळखून आणि शाळेला खरंच मुलांना जे आवश्यक होतं तेवढं गिफ्ट त्यांनी दिलं. इतर वायफळ खर्च न करता त्यांनी आमच्या जिल्हा परिषद शाळेसाठी जे मदत केली, आम्ही त्यांचे आभारी आहोत.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी तुझी के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
ये दादा मनान साधा भोला, समाज कार्याची आवड त्याला. दादा मनान साधा भोला, समाज कार्याची आवड त्याला. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदाही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी न. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदाही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी.
रवींद्र पाटील दादाची अदाही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी. आमच्या रवींद्र पाटील दादाची अदाही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी.
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
तो पत्ता करतो गुल हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.